जान. Now say. तो मिठी घट्ट करत बोलला. त्याच्या उबदार मिठीत ती पुलकित झाली. काय? तिने विचारलं. I love you. तो बोलला. मनात असेल तेव्हा बोलेल. ती थोडा भाव खात बोलली. इतक्या लवकर तरी आत्ता ती बोलणार नव्हती. त्याला पण थोडा त्रास द्यायचा होता. फाईन, तसंही मी तुझ्याच तोंडून ते ऐकलं आहे. तो किंचित हसत बोलला. हो? तिने मान वर करून प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. आय मी खूप अगोदर घेऊन ठेवलं होतं. तो बोलला. आत्ता काही नको. ती बोलली. नो, तुला आत्ताच घ्यावं लागेल. तो तिला स्वतःपासून दूर करत नाही तेव्हा ना. तिचा चेहरा आत्ता बऱ्यापैकी नॉर्मल दिसत होता. काय आहे? तिनं विचारलं. Wait, close your eyes. तो बोलला. तिने डोळे बंद केले. तिने डोळे बंद करून होकार दिला. थोड्याच वेळात तिच्या हाताला त्याचा थंड स्पर्श झाला तसं तिचं सर्वांग थरारलं. तिचे गुलाबी गाल झाले ते बघून तो हलकेच हसत बोलला आणि त्याने तिच्या रिंग फिंगरमध्ये रिंग घातली. जुईला जाणीव होत होती त्याची रिंग हळूहळू तिच्या बोटात सरकत होती आणि त्याची फुलपाखरू आता तिच्या पोटात थैमान घालत होती. तिच्या प्रचंड चेहऱ्यावर आनंद होता. तिने पटकन डोळे उघडले आणि समोर पाहिलं. अविनाश गुडघ्यावर जमिनीवर बसला होता आणि तिच्याकडे हसत बघत होता. तिनेच लगेच स्वतःचा हात वर करून पाहिलं. तिच्या रिंग फिंगरमध्ये डार्क कलर डायमंडवाली अतिशय आकर्षक अंगठी होती आणि सगळ्यात जास्त आकर्षक तो डायमंड होता, कारण तो स्ट्रॉबेरीच्या शेपमध्ये होता. तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्या जवळ सरकला आणि गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याजवळ सरकला आणि तिच्या मांडीवर दोन्ही हात ठेवून तिच्याकडे बघू लागला. जुईचे हार्ट स्किप झाले. I I told you I just love strawberry. तो तिच्या नाजूक लाल ओठांकडे बघून बोलला आणि एक सळसळती वीज तिच्या अंगातून शरीरात तर निघून गेली. सर, असं नका बोलत जाऊ. ती मान खाली घालून लाजून बोलली. पण तिने सध्या ती मान खाली घातली तरी त्याचा चेहरा दिसत होता, कारण त्याची हनुवटी तिच्या मांडीवर असलेल्या हातावर ठेवली होती आणि तो मान वर करून तिला बघत होता, अगदी मिश्किलपणे. पण त्याचवेळी तिच्या नाकात मातीचा सुगंध जाणवला. तिने डोळे बंद करून एक दीर्घ श्वास घेतला. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला, कारण खरंच उन्हाळी तापलेल्या जमिनीवर मातीचे थेंब पडल्यावर जसा सुगंध दरवळतो तसाच सुगंध दरवळत होता. तिने डोळे उघडून समोर पाहिलं. पाऊस. तो हसून तिला बोलला आणि ती बाल्कनीकडे इशारा केला. तिने त्या दिशेला पाहिलं. बाल्कनीतून बाहेर पडणारा खट्याळ पाऊस दिसत होता. त्याने उठून तिचा हात हातात घेतला आणि तो तिला बाल्कनीत घेऊन गेला. अंगावर टपोरी थंड थेंब पडू नये तसं तिने अंग आखडून घेतलं. तो तिच्या मागे उभा राहिला आणि तिचा हात पकडून पुढे गेला. त्या दोघांच्या हातात आता टपोरी टपोरी थेंब पडत होती. ती खूप खुश होती. अगदी बिनधास्त हसत होती. त्याच्या मिठीत आणि पावसाच्या स्पर्शात तिला जणू स्वर्ग मिळाला होता आणि त्याचा आनंदसुद्धा गगनात मावत नव्हता. तो तिच्या डोक्याला गाल टेकवून दोघांच्या हाताकडे बघत होता, ज्यात पाणी साचत होतं आणि हात खाली वाहून पाणी पण जात होतं. कदाचित पाऊस पण त्यांचं सुख सेलिब्रेट करायला आल्यासारखं वाटत होतं, कारण तो त्या दोघांना पूर्ण भिजवून टाकत होता. जान.
तिच्या कानात हळूहळू हळूवार हाक मारली. तिच्या हलक्याशा गरम श्वासाने सुद्धा तिचे कान गरम झाले. I love you. तो तिच्या कानावर ओठ टेकवत बोलला आणि अगदी समाधानाने तिने डोळे मिटले. आणि त्याचे शब्द, त्याच जवळ असणं, बसणं, आयुष्यात आणखी काही नको असेल तिला वाटलं. जान. त्याने पुन्हा हाक मारली. तो जेव्हा जेव्हा जान म्हणून हाक मारायचा तिच्याही नकळत तिचं हृदय फास्ट होत होतं, त्याला साद घालत होतं. I am waiting. त्याचा पुन्हा आवाज आला. आता मात्र त्याने हात मागे घेतला आणि त्याच्याकडे वळली. तिची नजर खालीच होती. त्याने तिचे फोन हनुवटी पकडून वरती केली. केवढी निरागस आणि क्यूट दिसत होती. त्यात लाईट आणि पाऊस तिच्या सौंदर्यात आणखी भर घालत होते. त्याने तिच्या कमरेत हात घालून आणखी जवळ घेतलं तसं तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवरच्या जॅकेटवर आले तरी मागच्या बाजूला कमरेत वाकून चेहरा मात्र दूर केलेला. जान. तो बोलला की त्याच्या हातावर कंबर पूर्ण झुकून मागच्या बाजूला वाकली आणि चेहऱ्यावर पावसाचे थेंब घेऊ लागली. डोळे आपोआप मिटले. आतमध्ये गेल्यावर दोघे पण फ्रेश झाले. राहुल ने जुईची बॅग आणून ठेवली होती. ती त्याने तिने त्यातले कपडे घातले आणि बाहेर आली. अविनाश फोनवर कोणाशी तरी बोलत होता. ती सोफ्यावर जाऊन बसली आणि त्याला पाहू लागली. अगदी एकटक, पूर्ण हक्काने. आज ती जबरदस्त खुश दिसत होती व त्यातच तिला पण भीती वाटत होती. कोणाची नजर लागू नये म्हणून ती देवाकडे प्रार्थना करत होती. तेवढ्यात अविनाशने तिच्याकडे पाहिलं तशी ती ओशाळून मान खाली घातली. अविनाश घालत असला तरी फोन बंद करून तिच्याजवळ येऊन बसला. जान, जान आता झोपूया. सकाळपासून रडून रडून तू खूप थकली आहेस. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलला. ती बोलली आणि सोफ्यावर पडली. बेडवर जाऊन झोप. तो बोलला. नाही, मी इथेच ठीक आहे. ती हसत बोलली. त्याने आता सरळ तिला उचललं आणि बेडवर नेऊन झोपवलं. गुड नाईट. तो तिच्या कपाळावर किस करत बोलला. ती हलकीच हसली आणि डोळे मिटले. पण आज झोप लागत नव्हती. ती लागणं पण शक्य नव्हतं कारण इतक्या महिन्यांची तिची तपस्या सार्थ झाली होती. त्याने त्याच्या भावना व्यक्त केल्या होत्या. कोणताही दिखावा नव्हता, रंगरंगोटी नव्हती. पण त्याने प्रपोज मात्र एकदम परफेक्ट, अगदी मनाला स्पर्शून जाईल असं केलं होतं. त्याच्या भावना दरवेळी तो त्याच्या स्पर्शातून जाणून द्यायचा. आज तो शब्दातून व्यक्त झालेला. सिंपल तरीही स्पेशल असतात. त्याचं प्रपोजल तिच्या लाईफमध्ये सगळ्यात मोठं सरप्राईज होतं. तिला आज पण पंख फुटले होते आणि सध्या खाली यायची काहीच इच्छा होत नव्हती. झोपेतसुद्धा तिच्या गालावर हसू खुलून दिसत होतं. रात्र सरते तेच बघत बसला होता कारण खूप महिन्यांनी त्यालाही संधी भेटली होती. सकाळी जुईला जाग आली तेव्हा सगळ्यात पहिले तर तिच्या नाकात गुलाबाचा फ्रेश सुगंध बसला. तिने थोडं बोलून आसपास पाहिलं तर तिच्या बेडवर ठिकठिकाणी गुलाबाचे गुच्छ होते. बाजूच्या टेबलवर पण सुंदर बुके होतात. क्षणात तिच्या गालावर कळी खुलली आणि पटकन तिचा डावा हात वर करून पाहिला. त्या हातातील ती स्ट्रॉबेरीवाली रिंग पाहून तिने समाधानाने डोळे मिटले. पूर्ण शरीरात आनंदाचे कारंजे वाहिले. कारण ते स्वप्न नव्हतं तर सत्य आहे ते तिने पुन्हा एकदा काल्पनिक केलं होतं. तिने हलकंच त्या रिंगच्या स्ट्रॉबेरीवर किस केला आणि मग ती डोळे चोळत उठली. तिने खाली पाय ठेवले. एकदम मऊ स्पर्शाने तिने लगेच खाली पाहिलं तर खाली सगळीकडे लाल गुलाबाच्या पाकळ्या दिसत होत्या. तिच्या ओठांवर स्माईल पसरलं. तिने पूर्ण रूमवर नजर टाकली. काहीतरी वेगळं होतं, पण काय होतं ते तिला कळत नव्हतं. आणि अचानक तिची नजर टेबलवर गेली. तिथे काहीतरी होतं. ती लगेच चालत तिथे गेली आणि तिने तो बॉक्स ओपन केला. आतमध्ये डिझायनर साडी होती आणि त्यासोबत एक चीट पण होती. तिने ओपन केली. वेअर it, एवढेच त्यावर लिहिलं होतं. तिने एकदा त्या साडीकडे पाहिलं आणि मग ती साडी घेऊन वॉशरूममध्ये गेली. ती तयार होऊन बाहेर आली तेव्हा हॉलमधून राहुल आणि अविनाशचा आवाज येत होता. तिला त्यांच्यासमोर जायला लाज वाटत होती. स्पेशल अविनाशसमोर जाताना काळजी काही झालं ते तिला सगळं स्वप्नवत वाटत होतं. त्याचं प्रपोजल खरंच तिचं स्वप्न होतं जे आता सत्यात उतरलं होतं. तिने पदर व्यवस्थित केला आणि एक दीर्घ श्वास घेऊन त्या दिशेला गेली. आणि आत्ता पूर्ण मात्र ती पूर्ण गोंधळली, कारण त्या दोघांसोबत तिथे आणखी एक स्त्री होती आणि तिच्या पोशाखावरून ती एखाद्या कोर्टमधली वाटत होती. हे जुई, कम. जुईला पाहताच अविनाशने हाक मारली. जुई गोंधळून त्याच्याजवळ जाऊन उभी राहिली. So she is the bride? त्या स्त्रीने हसून जुईकडे पाहत विचारलं आणि आता जुई डबल शॉक झाली. ओके, तुम्ही दोघे यावर साईन करा. तीच तर का कागदपत्र टेबलवर ठेवत बोलली. जान. अविनाशने जुईला त्याच्या शेजारी बसण्याचा इशारा केला. पूर्ण जुई गोंधळून गेली होती तरी त्याच्या शेजारी जाऊन बसली. अविनाशने पेपर बघून त्यावर साईन केली आणि आता ते पेपर जुईच्या पुढे ठेवले. काय आहे हे? जुईने अडखळत विचारलं. का कोणास ठाऊक, पण तिला प्रचंड भीती वाटत होती. ठोके फास्ट झालेले. We are getting married. त्याचेच पेपर्स आहेत. अविनाश बोलला आणि जुईचे डोळे विस्फारले. क्षणात चेहऱ्यावर एक्सप्रेशन उमटलं. तिच्यासाठी हा दुसरा धक्का. सध्या काय होते तिचे तिलाच कळत नव्हतं. आनंद तर होताच, पण टेन्शन होतं. असं कोणाला न सांगता लग्न ती कसं करणार होती? मामा, रिया, अभि, कल्याणी आंटी सगळे तिच्या डोळ्यासमोर येऊ लागले आणि तिचं टेन्शन दहा पटीने वाढलं. लग्न? आत्ता? पण का? तिने लगेच अविनाशला विचारलं. तिची रिॲक्शन कदाचित त्याला अपेक्षित होती. तिला आनंद होईल असं त्याला वाटलं होतं, पण ती तर टेन्शनमध्ये आली. जान, तूच मला लेटर लिहिलं होतं मी तुझ्याशी लग्न करावं अशी तुझी विश होती. So now why are you tense? अविनाशने विचारलं. ते असं कोणाला न सांगता आणि लग्न करायचं मग काय ती बोलते तिलाच कळत नव्हतं आणि तिचा हात हातात घेतला. जान, रिलॅक्स. आता पेपर वर्क करतोय आपण. सगळे करतात तसं लग्न नक्कीच करू. अगदी रीतसर. मी तुझ्या मामांचा तुझा हात मागेल, ओके? तो बोलला. तिचं मन बेचैन झालेलं. पण त्याच्याशी लग्न करणं हे तर तिचं स्वप्न होतं. तिने खूप धीर एकवटून शेवटी साईन केली. पण ती साईन करताना पण तिचे हात थरथर कापत होते. अविनाशने तिचा दुसरा हात हातात घेऊन तिला धीर दिला. मग त्या स्त्रीने ती पेपर्स घेतले आणि पाहिलं. Okay, congratulation Mister and Missus Desai. Now happy married life. ह्या दोघांना हात मिळवत बोलली. Thank you Missus Preeti. अविनाशने हसून प्रतिसाद दिला. जुईने पण हसून त्याच्याकडे पाहिलं. मग राहुलने दोन हार त्या दोघांच्या हातात दिले. अविनाशने लगेच तो हार जुईच्या गळ्यात घातला. जुई इतकी जास्त शॉकमध्ये होती की तिला ते सगळं काहीतरी वेगळंच वाटत होतं. त्याचा हार गळ्यात पडताच एक वेगळी फिलिंग तिने जाणवली. डोळे पाण्यानी काठोकाठ भरले. Now it's your turn Avinash हळूच बोलला. जुई थोडं पुढे झाली आणि हात वर केला. पण तिला त्याच्या गळ्यात हार घालता येत नव्हता. त्यात राहुल मुद्दाम अविनाशला मागे ओढत होता. ती अगोदरच टेन्शनमध्ये होती आणि ते सगळं हे चाललं होतं. एक दोन वेळा प्रयत्न केला पण हार घालता येत नव्हता. तिची ती फजिती अविनाश, राहुल आणि प्रीती एन्जॉय करत होते. शेवटी मी नाही घालणार हार, मी जाते ती वैतागून तोंड बारीक करत बोलली आणि मागे वळली. तेवढ्यात अविनाशने तिचा हात पकडला. हे जान तो बोलला. तिने वैतागून मागे वळून पाहिलं. तो गुडघ्यावर खाली बसला होता. आत्ता घाल तो हसत बोलला. हाय हाय अविनाश देसाई फायनली कोणासमोर तरी झुकले. How romantic. एक पिक तो बनता है. राहुल खुश होऊन बोलला आणि फोनमध्ये फोटो काढला. जुईने पण लाजून पण थोडं खुश होऊन त्याच्या गळ्यात हार घातला. राहुल आणि प्रीतीने लगेच टाळ्या वाजवून त्यांना प्रतिसाद दिला. मग प्रीती त्या सगळ्यांचा निरोप घेऊन तिथून निघून गेली. तू माझ्या आणि रियाच्या लग्नात सगळं त्या इव्हेंटवाल्याकडून करून घेतले होते. त्याचीच परतफेड राहुल हसत बोलला. अविनाश पण हसला आणि त्याने जुईकडे पाहिलं. जुई विचारात हरवली होती. जान. अविनाशने तिचा खांदा पकडून हलवलं तसं ती दचकून कोण? भानावर आली. तुझा फेस सॅड का झालाय? त्याने विचारलं. मला टेन्शन आलंय रिया अभि मध्येच बोलायची थांबली. Don't worry. फक्त आपलंच लग्न सिक्रेट आहे. कोणालाच सांगू नको. अगदी हा राहुल त्याच्या रियाला पण सांगणार नाही. अविनाशने राहुलकडे बघत बोलला आणि राहुल जो मोतीचूरचे लाडू खात होता त्याला ठसका लागला. का का नाव काढतोय तिचं? तिच्या आठवणीने आता टेन्शन येते. हे सगळं तिला जेव्हा कळेल आणि यात मी सामील आहे हे जेव्हा तिला माहिती पडेल तेव्हा माझी काय हालत होईल हे इमॅजिन करून तडफडतोय राहुल एकदम बारीक तोंड करून बोलला आणि अविनाश सहित जुई हसू लागली. जीजू मी समजावून तिला. जुई बोलली. हो हो thanks जान. राहुल हसत बोलला आणि त्याचवेळी त्याची नजर अविनाशवर पडली. तो थोडी रागात त्याच्याकडे बघत होता. What happen? राहुलने समजून विचारलं. She is only my जान अविनाश बोलला आणि राहुलने वरून खाली मान हलवली. तेवढ्यात अविनाशला काहीतरी आठवलं आणि त्याने जुईकडे पाहिलं. जान काल तू डॅडला भेटायला का गेली होती? अविनाशने विचारलं आणि आत्ताच जुईच्या पोटात भीतीने गोळा आला. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.